नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला.
नमस्कार.
आम्ही जेवून बसलोय बघा, यांना जेवाय वाढतो या. काय करायचं, खावा म्हणलं. आता भाकरी केले ते या, अंड्याची भुर्जी केली, अंडी होती सात आठ, त्याची भुर्जी केली या. काय भुर्जी पण तिखट झाली नाही एवढी, पोरांसाठी केली पण पोरांनी बी खाल्ली नाही. झाली का चांगली व?
मस्त तिखट झार झाली,
झाले झाले.
इतकी तिखट झाली बोलायचं काम नाही, लय तिखट झाली आज. मग काय नुसती झणझणीत झाली.
उगाच थोडीशी टाकली होती चटणी. तुम्ही खाल्ली का?
काय लोकांना झणझणीत खायला आवडतं, काय माझं तोंड आलंय खा वाटत काय.
भाऊजीने भुर्जी खाल्ली नाही, लबाड बोलते तरी. पोळी खाल्ली अंड्याची.
मग अगं पोळी खाल्ली काय बुर्जी खाल्ली, दोन्ही एकच होत का?
जेवाय बसलो होतो परदेशी अंडी फोडून दिली ती.
चटणी टाकायचा हात एकच आहे.
हात एकच आहे, चटणी एकच आहे.
अगं तू जेव की.
मी जेवून बसले. ते गावात गेलत ना म्हणून थांबली होती यांना जेवाय वाढायला. सगळी जेवले, एकटंच राहिले मग आज. साऱ्याच्या साऱ्याच्या आधी जेवणार माणूस आज उशीर थांबलाय.
कसा झाला मग देव देव? देव देव कसा झाला?
देव देव कसं झाला म्हणजे चांगला झाला की. तिकडं झऱ्याची भवानीला गेलो, पुन्हा ज्याला इथं गावातल्या मरीमाईला गेलो, पुन्हा इकडं ताई गेली, ताई तुम्ही. मग कसा वयात आहे देव देव, चांगलाच होणार की.
हा मग आखाडातला मंगळवार आहे, काही काही लोकांनी खटखुट केली असेल
हा हाय अजून एक शुक्रवार पण म्हणलं आपलं घेवावा करून.
म्हणून आम्ही आज अंड्याचीच पोळी केली आणि बुर्जी केली. काय करायचं म्हणलं,
अरे बेलदरी माणसं आलते का बरी म्यापाशी?
आता शुक्रवारी येणार आहे, शुक्रवारी शेवटचा त्यांचा शुक्रवार असतो या आखाड महिन्यातला.
होय.
मग तर ते येते आपल्या गर्दी होती, तुफान गर्दी होती.
तुम्ही बायको आली का लगेचच घेऊन तिकडे गेला. हे म्हणलं कुठे गेला ग भाऊ, म्हणलं गेला बायकोला घेऊन.
आता तुम्ही बाहेरच्या देवाचं दर्शन करून आला, मी म्हटलं तर आपल्या शिवच आहे, आपल्या जवळ आहे का, जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर आहे, जाऊन यावं म्हणलं नारळ हे फोडून म्हणलं.
हं. फोडला का भाऊ?
मग नारळ फोडलं, एका धपक्यात दोन तुकडं झालं नारळाचं.
का नाही
मग नुसतं असं एक फोडून दोन तुकडं झालं. मग परसाद ठेवला आलो आपला, मी नाही खाल्ला, ठेवला तर थोडासा.
खाल्ला का तुम्ही? का टीव्हीला तरी खाल्ला नाही मग. भाकर देऊ का?
हाय.
पातळ भाजी द्यायची का दुसरं?
वाडगी माझ्या भावाला भाकर बुर्जी भरपूर वाढ
बसलाय खुर्ची, उठा की वाडा केलंय आई तर वाडा. खुर्ची बसलाय त्यापेक्षा वाडा उठून येऊन.
वाढ उरलेलं कोण खायचं आहे,
कोण खायचं आहे म्हणजे तुम्ही आहे की सकाळच्याला
खाऊ कडाई भरून.
नसलं सरत तर काय उगाच बांधायचं पोटावर आणि दुसऱ्या दिवशी पडायचं दवाखान्यात.
आग सरत नसले तर कोंबडा काप एखादा खाऊ दे.
होय कोंबडा हाय इथं इथं
आखाड जाई वार सुटले कसलं.
वारं सुटलंय तुम्हाला मटणाचं अंड्याचं ध्यान येतंय.
आता पुन्हा श्रावण सोमवार लागणार आहे, एक महिना पुन्हा बंद असतंय.
हम्म बंद नसतंय, चालूच असतंय, पण माणसं खात नाही ती.
आणि मित्रांनो तुम्हाला काय माहित आहे का, सगळ्यात मोठी गुड न्यूज आहे आणि तुमच्या प्रेक्षकांसाठी ती अशी आहे की जवळजवळ त्र्याहत्तर वर्षानंतर असा दिवस आलाय की पाच सोमवार आणि ज्या श्रावण सोमवाराची सोमवारपासून श्रावणाची सुरुवात होते आणि शेवट बी सोमवारी होते.
आ, पाच सोमवार पडणार आहे तर. आणि सोमवारी जाऊन शेवट पण. हम्म, म्हणून तर पाच पडते ते.
अनेक दिवसानंतर योगायोग आलाय, पाच सोमवार आहेत, पण सुरुवात श्रावणी सोमवारनच आणि शेवट सोमवारनच.
हम्म.
बघा कसला आनंद असेल.
भारी आहे की जर वेळेस चारच पडायचं.
आणि मी ठरवलंय की संपूर्ण श्रावण पाळायचा ह्या वर्षी.
पाळायचं म्हणजे घरात पाळू नका.
अंडी खायच नाही, मटण खायच नाही, काय सुद्धा खायचं नाही, पूर्ण शाकाहारी. हा बघा तर तू पाळतीये का?
हं. मी तसं वर्षात मग दोन महिने पाळते, चैत्र आणि श्रावण.
बघा ह्यांच्या देवाला चालत नाही म्हणून पाळते, नाही हे मी खाल्लं असतं.
होय होय, खाल्लं असतं लहानपणापासून जशी जन्मले असं आम्ही अं, चैत्रात तर खाल्लं नाही.
हा हा इकडं श्रावण महिन्यात आणि चैत्र महिन्यात तिच्या माहेरी म्हणजे शेटफळला खात नाही ती त्या देवामुळं.
हम्म. अं, तिला शेटफळाच काय आपूट मला वाटतं महाराष्ट्रात सोम श्रावण महिन्यात खात नसते. तुम्ही शेटफळ हे सांगायला लागला श्रावण आणि आठवड्यातला सोमवार.
अगं ते चैतातलं सांगतोय ग.
होय.
चैत्र महिन्यात सांगतोय का मी.
चैत्रात सांगते नाही, देवामुळे ह्याच्यात बी खात नाही म्हणता ना तुम्ही श्रावणात बी, म्हणून म्हणली.
हम्म. श्रावण महिन्यात कसं असते माहिती आहे का, आकार संपलेला असतो या. आणि श्रावण महिना पाळण्याचा एक फायदा इथं की उपवास पाहिजे आणि काहीतरी आपल्याला शाकाहारी पचायला सोपं असा आहार पाहिजे. म्हणून श्रावण महिन्यात बघा सगळ्यांनी पाळा जरूर.
आम्ही म्हणते एकच महिना का बरं सलग? आता बारा महिने असतात का नाही, सहा महिने पाळायचं आणि सहा महिने शाकाहारी खायचं. शाकाहारी सहा महिने, सहा महिने खायचं अंडी बिटन.
अगं कुठलं आपल्याला जे आवडेल ते खायचं, पण ते सारखं डबल डबल खायचं नाही.
खायचं नाही म्हणजे
जे लयच पाळते ना त्याने एक महिना श्रावण न जेवता राहील,
न जेवता. श्रावणी धरते ती की एक टाइम जेवते ती दिवसात ना.
दूध सुद्धा प्यायच नाही.
होय, दूध प्यायचं नाही.
<laughs>
अगं श्रावण सोमवार धरती ती, हांडाभर दूध पिती ती, फळं खाती ती गाडीभर, आणि म्हणते ती आम्ही पाळाय सोमवार.
गाडीभर नाही, इळभर काय खात नाही ती. संध्याकाळी जेवण करते ती डायरेक्ट. चहा एक टाइम सकाळी तेवढं पिते ती. त्याला म्हणते ती श्रावणी आहे. आपुट महिनाभर तसं रोज करायचं.
आणि मित्रांनो सगळ्यांनी आखाडाची पार्टी करून घ्या.
हं.
आखाड संपत आलाय, थोडंच दिवस शिल्लक आहे इथं या आखाडाचं, पुन्हा आखाड येणार नाही लवकर.
मित्रांनो, आकाड संपत आलाय. पार्ट्या काय कायम कुठल्या बी महिन्यात खाता श्रावण सोडून, त्यामुळे आकाड तळा ह्या महिन्यात खास करून.
पण आखाड तळायला सुद्धा ह्या महिन्यात स्पेशल असतं या.
हं.
काय काय लोक बोलवते ते आखाड खायला, अजून तर आम्हाला कोणी बोलवलं नाही बघा.
हं. अजून काय
हा
मला मला वाटतं आकाडात आलती का बाय?
शेवटचे दिवस आहेत.
नाही नाही, ज्येष्ठात आलती. हे नाही, ज्येष्ठातच आणला होता आकाड आमच्या आईने तळून. म्हणली पुन्हा येईल नाही येईल तर सवासणीला आल्यावर. आकाड म्हणजे काय, कोण धपाटी करत, कोण तळायची धपाटी करत, कोण पुऱ्या करत, पापड्या भजी तळते. तळण तळलं म्हणजे झालं आकाड तळल्यासारखं. पण ह्या महिन्यात एकदा तरी तळावं असं म्हणते ती. चांगलं असतं आकाड तळल्यानं. आकाड केला आकाड केला म्हणते ती. आम्ही बघा ते तिथं गेलतो बघा त्या भवानीला तिथं, हो का ही धपाटं दिलतं त्यांनी निवदाचं वारीचं हाय म्हणल्या. म्हणजे काय खाल्लं नाही, अर्ध निम अर्ध राहिले, मी बघितलंच नाही, खाली खाल्लं असतं. खायचं सकाळपारी आता काय ते काय बाद होतंय वितवा. तिथं देवाला आलते त्या मावशीत, त्या काकांनी ओळखलं, गेल्या गेल्याच म्हणलं तुम्ही व्हिडिओ करणारे तर नाही ना? नाही ना, कसं हायच म्हणलं आम्ही आता. मग त्यांनी बघा लगेचच त्यांचं बाळ पण होतं, आमच्या बाळांच्या सगळ्यांच्या हातात ते धपाटं दिलं. आमच्या बी पोरांनी आणल्या होत्या कॅडबरी, तिथं नारळ घ्यायला लागल्यावर दुकानातनं, मग त्या बाळाला बी आम्ही कॅडबरी दिली. तसंच लय गर्दी नव्हती श्रावण महिन्यात.
मग देवाला गेल्यासारखं डाव मिळाला म्हणायचं, खायला धपाटे.
कशाचा एक जणच आलत तेवढं देवाला तिथं. ती बी कुठल्या गावाची होती बा
गेलं ध्यानात ना.
गेलं, पण लिंबूड माहेर आहे म्हणले आहे ना ते.
हम्म.
ती मावशी म्हणल्या माझं माहेर लिंबूड आहे, गाव कुठं तिकडं ह्याच्यापाशी म्हणल्या बघा ते काय त्या गावाचं नाव इट्यापाशी हाय म्हणल्या गाव आमचं.
इट्याकडं.
हा तिथं हाय म्हणल्या. काय सरावणात गर्दी असते बरं का तशी. का मला आता आठवतंय श्रावण महिन्यात आमच्यात कसं आहे, ज्येष्ठात ज्यांच्या सवासणी घालायच्या माकुबाईच्या राहील का ती श्रावण महिन्यात घालते ती. मग एक वर्ष बायडा काकूच्या सवासणी होत्या आणि त्या दिवशीच आम्ही दोघ जण भवानी यायला गेलतो, त्यामुळे वाटवलं मला श्रावण महिन्यातच. आणि लय गर्दी होती त्यावेळेस. तिथं वड्यात मसोबा पण आहे, त्या मसोबाला पण कोंबडं बोकडं कोण काय काय एवढी गर्दी. त्यावेळेस आम्ही इकडून माळावनं गेलतो, आज इकडून कुठनं रस्त्या रस्त्यानं रस्त्या रस्त्यानं गेलतो बघा आज आम्ही. त्यामुळं ह्यांना लक्षातच लवकर आलं नाही मंदिर. आणि ते झाडात गेलं शिखर, ह्या देवळाला शिखर नाही, ही नाही भवानी यायचं देऊळ म्हणते ते. ती कमान इकडून गेलतो पण ती कमान मी बघितली होती, त्या म्हणलं हीच आहे कमान. तर देव देव बी चांगला झाला बघा. आणि आखाडाचा बी आता एंडिंग आलंय, आता कसा कसा कोणाचा आखाड गेला ते कमेंट मध्ये सांगा. चला बाय.